नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे GR UPDATE मराठीतून या यूट्यूब चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढच्या हप्त्याबद्दल एक महत्त्वाचा अपडेट. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे आचारसंहिता लागू आहे. त्यामुळे अनेक शेतकरी मित्रांच्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न फिरतोय की आपला नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हा हप्ता प्रत्यक्षात ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान येणे अपेक्षित होता, पण काही कारणामुळे आणि आचारसंहितेमुळे तो डिसेंबरपर्यंत लांबला गेला आहे. म्हणून सरकार शक्यतो सगळ्यात आधी याच योजनेचे पैसे रिलीज करण्याची जास्त शक्यता आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी एक गोष्ट नीट समजून घ्या, आचारसंहिता लागू असताना सरकार कोणतीही डीबीटी प्रक्रिया करू शकत नाही. म्हणजेच तुमच्या खात्यात कोणत्याही योजनेचे पैसे जमा करण्यास सरकारला पूर्ण बंदी असते. तर याचमुळे आचारसंहिता दरम्यान कोणतीही योजनेचे पैसे जमा होत नाही. दोन डिसेंबरला मतदान आहे आणि तीन डिसेंबरला मतमोजणी, ह्याच दिवशी आचारसंहिताही संपणार आहे. तर आता आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचा हप्ता का थांबला होता याचं मुख्य कारण हेच की सरकारकडून कामकाज चालू आहे, पण पैसे रिलीज करण्याची परवानगी तीन डिसेंबरपर्यंत नाही. आता मुख्य प्रश्न असा की हप्ता कधी येणार? तर अंदाज असा सांगतो की आचारसंहिता संपताच म्हणजे तीन डिसेंबर नंतर सरकार योजनेबाबत अधिकृत घोषणा करू शकते आणि त्यानंतर डीबीटी प्रक्रिया सुरू होताच तुमचा हप्ता पाच डिसेंबर ते बारा डिसेंबर या दरम्यान कधीही जमा होण्याची मोठी शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरकारकडून अधिकृत तारीख तारीख जाहीर होताच मी तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओ बनवून अपडेट देईन. म्हणून अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हो, तुम्हाला काय वाटतं, हप्ता पाच डिसेंबर ते बारा डिसेंबर दरम्यान येईल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.